नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मकर राशीचे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चे सविस्तर राशी भविष्य. माझ्या कर्तव्यनिष्ठ आणि महत्वाकांक्षी मकर राशीच्या शिष्यांनो, उठा आणि कामाला लागा. तुम्ही कर्मयोगी आणि काळजीपूर्वक पाऊल टाकणारे आहात. तुमच्या राशीचे स्वामी शनी महाराज असल्याने तुम्ही आयुष्यात शिस्त, स्थैर्य आणि वेळेचे महत्त्व जाणता. या महिन्यात तुमच्या करिअरच्या शिखरावर पोहोचण्यासाठी उत्कृष्ट संधी आहेत. हा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चा महिना तुमच्यासाठी करिअरमध्ये यश, मोठा आर्थिक लाभ आणि मोठी सामाजिक ओळख या तीन महत्त्वाच्या स्तंभावर लक्ष केंद्रित करणारा आहे. सूर्य आणि शुक्र तुमच्या कर्मस्थानात आणि लाभस्थानात असल्याने तुमची मेहनत आता मोठे परिणाम दाखवेल. चला तर मग तुमच्या यशाच्या शिखराकडे जाण्यासाठी कोणती तयारी करायची आहे आणि कोणत्या टप्प्यावर जास्त लक्ष केंद्रित करायचे आहे हे बारकाईने पाहूया. मकर राशीच्या कार्यक्षम मित्रांनो, नोव्हेंबरमध्ये तुमचं व्यक्तिमत्व व्यवहारवादी आणि प्रभावशील राहील. तुमचे स्वामी शनी महाराज सत्तावीस नोव्हेंबर पर्यंत वक्री, नंतर मार्गी. तुमच्या पराक्रम घरात असल्यामुळे तुमच्या निर्णयांना आणि संवादाला गंभीरता प्राप्त होईल. तुमचे बोलणे विचारपूर्वक आणि प्रभावी राहील. तुमच्यात स्थिरता आणि नियमितता वाढेल. तुम्ही ध्येयावर आणि कामावर पूर्णपणे लक्ष केंद्रित कराल. हा महिना करिअरसाठी गेम चेंजर ठरू शकतो. सूर्य तुमच्या कर्मस्थानात दहाव्या घरात असल्याने तुम्हाला अधिकार, मान सन्मान आणि नेतृत्व करण्याची संधी मिळेल. सरकारी नोकरी करणाऱ्यांसाठी किंवा राजकीय क्षेत्रातील लोकांसाठी हा काळ उत्कृष्ट आहे. पदोन्नती किंवा जास्त जबाबदारीचे पद मिळू शकते. शुक्र दोन नोव्हेंबर पर्यंत तुमच्या करिअरमध्ये कलात्मक, डिझाईन किंवा मनोरंजन क्षेत्राशी संबंधित नवीन संधी घेऊन येईल. व्यावसायिकांना मोठे कॉन्ट्रॅक्ट्स मिळतील. तुमचे आर्थिक व्यवहार आणि योजना यशस्वी होतील. आर्थिकदृष्ट्या हा महिना तुम्हाला बंपर लाभ देणारा आहे. मंगल तुमच्या लाभस्थानात अकराव्या घरी स्वगृही आहे. यामुळे तुम्हाला मोठा आर्थिक लाभ होईल. तुमची मेहनत आणि धैर्य आता पैशाच्या स्वरूपात फळ देईल. उत्पन्नाचे स्रोत वाढतील. जुन्या गुंतवणुकीतून उत्कृष्ट परतावा मिळेल. शेअर बाजार आणि गुंतवणुकीत लाभ मिळण्याची शक्यता आहे. या महिन्यात मित्रपरिवार आणि सामाजिक कार्यावर खर्च होऊ शकतो, पण तो समाधानकारक असेल. तुमचे स्वामी शनी तृतीय भावात असल्यामुळे तुमच्या संवादात शिस्त येईल. लहान भावंडासोबतचे संबंध सुधारतील. तुमच्या चतुर्थ भावात कोणताही मोठा ग्रह नाही, पण शनीची दृष्टी तुमच्या राशीवर आणि पंचम भावावर असेल. यामुळे मानसिक शांतता थोडी कठोर परिश्रमाने मिळेल. तुम्हाला तुमच्या सुखासाठी स्वतःहून प्रयत्न करावे लागतील. आईचे आरोग्य चांगले राहील, पण त्यांच्या मानसिक गरजांकडे लक्ष द्या.
तुमच्या प्रेमसंबंधाचा स्वामी शुक्र नोव्हेंबर मध्ये उत्तम स्थितीत आहे. प्रेमसंबंधात गहनता आणि समर्पण वाढेल. अविवाहितांना करिअरच्या क्षेत्रातून किंवा सामाजिक स्तरावरून नवीन जोडीदार भेटण्याची शक्यता आहे. मुलांच्या प्रगतीमुळे तुम्हाला अभिमान वाटेल. त्यांच्या अभ्यासात आणि कलात्मकतेत तुम्हाला समाधान मिळेल. तुमच्या षष्ठ भावात कोणताही प्रमुख ग्रह नाही. शनीची दृष्टी थेट तुमच्या नवव्या भावावर आहे. मानसिक ताण आणि जास्त कामामुळे होणारा थकवा यावर लक्ष केंद्रित करा. नियमित व्यायाम आणि शिस्तबद्ध आहार तुम्हाला निरोगी ठेवेल. कामाच्या निमित्ताने लहान आणि छोटे प्रवास होतील, जे फायदेशीर ठरतील. तुमच्या सप्तम भावात देवगुरु बृहस्पती उच्च राशीत आहेत. यामुळे वैवाहिक जीवनात आनंद, समजूतदारपणा आणि विश्वास वाढेल. जोडीदाराकडून तुम्हाला मोठे सहकार्य मिळेल. अविवाहितांसाठी हा काळ विवाह जुळवण्यासाठी अत्यंत शुभ आहे. व्यवसायात नवीन भागीदारी सुरू करण्यासाठी किंवा जुन्या भागीदारीला नवीन रूप देण्यासाठी काळ उत्कृष्ट आहे. तुमच्या नवम भावाचा स्वामी बुध नोव्हेंबर मध्ये उत्कृष्ट स्थितीत आहे. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठे यश मिळेल. तुमचा भाग्यस्थान आणि चतुर्थ भावाचा स्वामी शुक्र तुमच्या दशम भावात असल्याने तुमचे भाग्य तुमच्या कामात तुम्हाला पूर्णपणे साथ देईल. परंतु शनी महाराज तुमच्यावर कठोर परिश्रमाची अपेक्षा करतील. नशिबावर अवलंबून न राहता कर्म करत राहा. तुमच्या अष्टम भावात कोणताही प्रमुख ग्रह नाही, पण शनीची दृष्टी असल्याने गुप्त गोष्टी, संशोधन किंवा अध्यात्मात तुमची गती वाढेल. तुम्हाला विम्याचे पैसे, वारसा हक्काने मिळालेले धन किंवा आकस्मिक धनलाभ होण्याची शक्यता आहे. तुमचे राशी स्वामी शनी सत्तावीस नोव्हेंबरला तुमच्या तृतीय भावात मार्गी होत आहेत. वक्री असताना रेंगाळलेली कामे, प्रवासातले अडथळे आणि संवादातील गुंतागुंत आता जलद गतीने पूर्ण होईल. तुमच्या योजनांना आणि प्रयत्नांना नवी दिशा मिळेल. या महिन्यातील सणवार: एक नोव्हेंबर प्रबोधिनी एकादशी, शुभ कार्याची सुरुवात करा. पाच नोव्हेंबर कार्तिक पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा. या काळात दानधर्म केल्यास करिअरमध्ये प्रगती होईल. अठ्ठावीस नोव्हेंबर उत्पत्ती एकादशी, या दिवशी संकल्प घेतल्यास तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील. या महिन्यातील शुभ दिवस पाच, नऊ, चौदा, वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस नोव्हेंबर. या दिवसामध्ये तुमचे महत्वाचे निर्णय, करार आणि कामे यशस्वी होतील. तणावाचे दिवस दोन, सात, बारा, अठरा आणि एकोणतीस नोव्हेंबर. या दिवसामध्ये वाणीवर नियंत्रण ठेवा आणि आरोग्याची काळजी घ्या. माझ्या कार्यक्षम मकर राशीच्या मित्रांनो, नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चा महिना म्हणजे तुमच्या मेहनतीचे प्रमाणपत्र आहे. तुमच्या शिस्तीला आणि नियमिततेला मोठे फळ मिळणार आहे. तुम्ही अत्यंत कार्यक्षम आहात, पण कामाच्या ओझ्यामुळे तुमचे आरोग्य दुर्लक्षित होऊ शकते. कामासोबतच विश्रांती आणि मनोरंजनासाठी वेळ काढा. कुटुंबाला वेळ देणे तितकेच महत्वाचे आहे.
शनी तृतीय भावात असल्याने तुमच्या संवादात शिस्त येईल, पण तो कठोर होऊ शकतो. लहान भावंडाशी आणि सहकाऱ्यांशी बोलताना प्रेमाने आणि सहानुभूतीने बोला. तुमच्या लाभस्थानात मंगल आहे. सामाजिक स्तरावर सक्रिय व्हा. नेटवर्किंग आणि नवीन मित्र तुम्हाला करिअरमध्ये खूप मदत करतील. माझ्या प्रिय मकर राशीच्या मित्रांनो, या महिन्यात तुमची कठोर मेहनत आणि व्यवहार ज्ञान तुम्हाला असामान्य यश मिळवून देईल. धीमे पण स्थिर पद्धतीने काम करत राहा. तुमच्या ध्येयप्राप्तीच्या प्रवासासाठी माझ्या अनेक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.